नवरात्रोत्सवात नऊ दिवस देवींच्या नऊ रूपांची आराधना केली जाते. महाराष्ट्रात अशा अनेक शक्तिपीठांमध्ये प्रत्येक देवीचं एक खास महत्त्व आहे. दक्षिण भारताचं सांस्कृतिक हृदय मानलं जाणारं मदुराई आणि इथे वसलेलं भव्य मीनाक्षी अम्मन मंदिर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या अद्भुत मंदिराची कथा, वास्तुकला आणि नवरात्रीतील विशेष महत्त्व. मदुराई, तमिळनाडू येथे वसलेलं मीनाक्षी अम्मन मंदिर हे दक्षिण भारतातील सर्वात प्राचीन आणि प्रसिद्ध मंदिरांपैकी एक आहे. हे मंदिर देवी मीनाक्षी आणि भगवान सुंदरेश्वर यांना समर्पित आहे. या मंदिराची मूळ उभारणी इसवी सन पूर्व सहाव्या शतकात पांड्य राजांनी केली असल्याचं मानलं जातं. नंतरच्या काळात चोल आणि विजयनगर साम्राज्याच्या राजांनी मंदिराचा विस्तार आणि पुनर्बांधणी केली. सोळाव्या शतकात नायक राजवंशाच्या तिरुमलई नायक यांनी मंदिराला आजचं भव्य स्वरूप दिलं. मीनाक्षी मंदिर द्रविड शैलीच्या वास्तुकलेचं उत्कृष्ट उदाहरण आहे. मंदिर परिसर सुमारे चौदा एकरावर पसरलेलं असून चारही बाजूंनी उंच गोपुरम आहेत. सर्वात उंच गोपुरम जवळपास बावन्न मीटर उंचीचा आहे. देवी मीनाक्षी ही पार्वतीचं रूप असून तिच्या डोळ्यांच्या सौंदर्यामुळे तिला मीनाक्षी असं नाव दिलं गेलं. भगवान सुंदरेश्वर हे शिवाचे एक रूप आहे. हे मंदिर मीनाक्षी आणि सुंदरेश्वर यांच्या विवाह कथेसाठी प्रसिद्ध आहे. हिंदू धर्मातील एक्कावन्न शक्तिपीठांपैकी एक मानलं जातं. मदुराईचं मीनाक्षी अम्मन मंदिर नवरात्रीत अत्यंत भव्य स्वरूपात सजतं. नवरात्राच्या नऊ दिवसात देवी मीनाक्षी आणि भगवान सुंदरेश्वर यांच्या मूर्ती, फुलं, दिवे, पारंपरिक कापडं आणि सोन्याच्या अलंकारांनी सजवल्या जातात. नवरात्रात मंदिरात शास्त्रीय नृत्य, संगीत आणि धार्मिक प्रवचन आयोजित केली जातात. तमिळनाडूतील पारंपरिक कलांना या काळात विशेष प्रोत्साहन दिलं जातं. दक्षिण भारतासह देशभरातून आणि परदेशातूनही भाविक दर्शनासाठी येतात. मंदिराचा परिसर दिवसाभरात गजबजलेला असतो. नवरात्रीत या दिव्य मंदिराचं दर्शन घेणं म्हणजे एक अद्भुत आणि एक अविस्मरणीय अनुभव आहे.